नमस्कार. विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील सदुसष्टाव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात सहाशे चोवीस ते सहाशे बत्तीस एकूण नऊ नावं आहेत. उदीर्ण सर्वतश्चक्षुरनीशः शाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोकः शोकनाशनः. या श्लोकातलं पहिलं नाव आहे उदीर्ण. उदीर्ण यात उद हा उपसर्ग आणि ईर हा धातू आहे. उदीर्ण म्हणजे ओसंडणारा. परमात्म शक्तीचा उद्रेक हे विश्व आहे. परमात्मा उदार आहे. त्याच्या उदारतेचे दर्शन प्रत्येक जीवमात्राच्या ठाई होत आहे. हा उदीर्ण या नावाचा अर्थ. पुढची दोन नावं संधियुक्त आहेत, सर्वतः चक्षुः आणि अनीशः. सर्वतः चक्षु हे नावही संधियुक्त आहे. सर्वतः चक्षुः, ज्याला सगळीकडे चक्षु म्हणजे नेत्र आहेत, तो सहस्राक्ष आहे. चंद्र, सूर्य, ग्रह, तारे, नक्षत्र हे त्याचे डोळेच आहेत. म्हणूनच आपण केलेले कोणतेही कर्म त्याच्यापासून लपून राहत नाही. तिसरं नाव अनीशः. अन ईशः इति अनीशः म्हणजे न ईशः यस्य सः, ज्याचा कोणी ईश नाही तो अनीश, तो ईश्वराचा ईश्वर आहे, परमेश्वर आहे.
चौथं नाव शाश्वत स्थिरः. जो शाश्वत म्हणजे नित्य आहे, तो स्थिर आहे, म्हणजे त्याच्या ठिकाणी कोणतेही विकार उद्भवत नाहीत. परमात्मा स्वतः विकाररहित असल्यामुळे भक्तांच्या मनातील विकार पण तो दूर करतो, त्यांचे मन स्थिर करतो. हा शाश्वत स्थिर या नावाचा अर्थ. पाचवं नाव भूशयः. भुवी शेते इति भूशयः. भूमीवर शयन करणारा, जमिनीवर झोपणारा म्हणजे विरक्त. राम अवतारात सीतेचा शोध घेत असताना श्री रामचंद्रांनी भूमीवर शयन केले होते. तो संदर्भ भूशय या नावात आहे. ऐश्वर्य संपन्न असूनही अत्यंत विरक्तपणे राहणारा तो आहे. सहावं नाव भूषणः. भूषण म्हणजे भूषणावह, ज्याने अनेक अवतार धारण करून पृथ्वीला भूषविले आहे असा. संपूर्ण विश्व चैतन्य रूपानं भूषवणारा तो आहे, म्हणून भूषण हे त्याचे नाव. सहावं नाव भूतिः. भूती म्हणजे भाव, आविष्कार, सत्तारूप, ऐश्वर्य संपन्न असाही भूती या नावाचा अर्थ आहे. आठवं नाव विशोकः. विगतः शोकः यस्मात् सः. ज्याच्यापासून शोक दूर गेलेला आहे, सर्व प्रकारच्या दुःखांपासून दूर असणारा हा विशोक या नावाचा अर्थ. या श्लोकातलं शेवटचं नववं नाव शोकनाशनः. शोकनाशन म्हणजे दुःख दूर करणारा. सर्व जीवांना त्यांच्या प्रारब्ध कर्माप्रमाणे दुःख भोगायला लागतात, पण परमात्मा त्यांची भक्ती करणाऱ्या भक्तांना दुःख होऊ देत नाही. जो भक्त सतत त्याचे चिंतन मनन करतो तो दुःखी नसतो. भगवंत त्याचे दुःख हरण करतो. हा शोकनाशन या नावाचा अर्थ. या भागात सदुसष्टाव्या श्लोकातल्या उदीर्ण, सर्वतश्चक्षु, अनिश, शाश्वत स्थिर, भूषय, भूषण, भूती, विशोक आणि शोकनाशन ह्या नऊ नावांचा अर्थ आपण समजून घेतला.
या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.